कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
दिघी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बापू ढेरे यांच्या हस्ते पोलीस मित्र वेल्फेअर फाउंडेशन ऑफ इंडियाला सन 2024-25 विविध प्रसंगी पोलीस मित्रांच्या माध्यमातून बंदोबस्ताच्या अनुषंगानं पोलीस मित्र सेवा रुजू केली आहे. यानिमित्त पोलीस मित्र वेल्फेअर फाउंडेशन ऑफ इंडिया व्हाईस चेअरमन रवींद्र जाधव यांच्यासह पोलीस मित्रांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्हाईस चेअरमन इंडिया रवींद्र जाधव, सचिव वैभव दहिफळे, मीडिया मयूर गिल, गणेश यश, प्रवीण गिरी, विकास गिरमे, आशिष दिलीप कुलकर्णी, गोरख पोपट गायकवाड, संतोष गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. पोलीस मित्र वेल्फेअर फाउंडेशन ऑफ इंडिया व्हाईस चेअरमन रवींद्र जाधव यांच्यासह पोलीस मित्रांचं सन्मानपत्र देऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक बापू ढेरे यांच्या हस्ते सत्कार करून प्रेरणादायी उपक्रम दिघी पोलीस स्टेशनमध्ये गणेशोत्सवादरम्यान राबवण्यात आला. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.